रम्या गावाकडे राहणारा साधा मुलगा. जेमतेम शिक्षण झाले होते त्याचे. लग्नही जेमतेम शिक्षण झालेल्या पण उत्तम घर सांभाळणाऱ्या मुलीबरोबर झाले. शेतीवर पोट चालत नसल्याने त्याने नोकरी करायचं ठरवलं. बायकोनेही त्याला मंजुरी दिली. शेताची जबाबदारी त्याच्या बायकोने म्हणजे मीनाने घेतली. घर सांभाळत ती रानातही काम करायला लागली. रानातही काम करायला जात होती. रम्याला त्यांच्या कुवतीनुसार नोकरी लागली. शेत पाहत बायकोला मदत करत तो नोकरीही करू लागला. रम्या आज भलताच खुशीत होता. त्याचा महिन्याचा पगार झाल्याने त्याने मित्रांना पार्टी देण्याचं ठरवलं होतं. आज त्यांची पार्टी ठरली मित्रांबरोबर. आज त्यांची पार्टी ठरली मित्रांबरोबर. त्याची बायको किती वेळा तरी सांगत होती, अहो धनी नका जाऊ आज रातच्याला, काहीतरी नको अपघटीत घडायला, काहीतरी नको अघटित घडायला. पण रम्या मात्र त्याच्याच हट्टाला पेटला होता. त्यात त्याचा असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. रम्या त्याच्या निर्णयावर ठाम राहून तो निघून गेला. रात्रीचे 8 वाजत आले होते. रम्याची बायको मात्र देवाचं मनोमन नाव घेत होती. तिचा अशा गोष्टींवर खूप विश्वास होता. आज काही अमावस्याचं अपघटित घडायला नको असे देवाला विनवणी करत होती. माझ्या धन्याचं रक्षण कर. रम्या एकटाच शेतातल्या माळरानात मित्रांच्या आधी सर्व साहित्य घेऊन पोचला. आज मस्त मटणाचा बेत ठरला होता. रम्या ज्या जागेत गेला होता ते माळरान. तिथं माणसांची येणेजाणे कमीच. तिथं एका चिंचेच्या झाडाखाली आणलेले सगळं साहित्य मांडले. त्यामुळे रम्या एकटाच पार्टीची जोरदार तयारी करत होता. दिनेशरावांची झोपडी जवळच होती. त्या झोपडीत दिनेशराव नेहमी वाळकी लाकडे चुलीसाठी ठेवत होती. त्या झोपडीत तो दिनेशरावांना हाका मारायला गेला. आतून मात्र कोणाचाही आवाज न आल्याने तो एकटाच आतमध्ये गेला. आतमध्ये कोणीच नव्हतं. राहून राहून रम्याला जवळ कुणीतरी असल्याचा भास होत होता. रम्या मात्र त्याकडे दुर्लक्ष करत होता. चुलीसाठी लाकडे घेऊन रम्या निघणार तोच पाठीमागे दिनेशराव. रम्या दचकलाच त्यांना अचानक पाठीमागे बघून. रम्या, तुम्ही? मी किती हाका देऊन राहिलो आणि अचानक कसे इथे? वाळकी लाकडं पाहिजे होती.
वाळकी लाकडं पाहिजे होती जरा, म्हणून इथं आलो. रम्यानं त्यांचं बोलणं पूर्ण ऐकलं. दिनेशराव, मी इथेच होतो. हाक ऐकू आली नसेल. घ्या ना लाकडं, हवी तेवढी घ्या. ते हसू लागले. चिंचेच्या झाडाखाली रम्याने चूल पेटवली. रम्या चुलीसाठी लाकडे घेऊन निघाला होता. जाता जाता दिनेशरावांशी बोलत मागे बघू लागला. पुन्हा मात्र दिनेशराव गायब झाले होते. रम्याला मात्र काय होतंय काही समजत नव्हतं. रम्याने पुन्हा मित्रांना कॉल केला तरी दोघेही फोन उचलत नव्हती. त्या अंधाऱ्या माळरानातील शांतता बघून रम्याला आता बायकोचं बोलणं आठवू लागलं होतं. रम्या फोन खिशात ठेवून पुन्हा तयारी करू लागला. त्याच्या पुन्हा मागे दिनेशरावांचा हाक आली. त्याच्या पुन्हा मागे दिनेशरावांचा हाक आली. पुन्हा रम्या दचकला. या ना तुम्ही, बसा माझ्याबरोबर गप्पा मारत. अजून झोपला नाहीत का? दिनेशराव, रोजच जागरणाची सवय आहे. रोजच जागरणाची सवय आहे आम्हाला. झोप कुठली? आम्ही आमची शिकार शोधत रात्रभर भटकत असतो. दिनेशरावांचं वागणं रम्याला जरा वेगळंच वाटत होतं. तरीही त्यानं लक्ष न देता त्याचं काम सुरू केलं. दिनेशराव रम्याबरोबर गप्पा मारत बसले. लवकर उरकत घ्या जरा, भूक लागली खूप. रम्या आता विचार करत होता, त्यांना तर पार्टीचं आमंत्रण नसताना जेवायलाच येऊन कसे बसले? रम्या पुन्हा त्याच्याच धुंदीत काम करू लागला. रात्रीचे 12 वाजत आले. रात्रीचे 12 वाजत आले होते. चुलीने आता चांगला पेट घेतला होता. जवळजवळ रम्याचं काम संपतच आलं होतं. रम्या भात थोडासा शिजवायचा राहिला. रम्या भात थोडासा शिजवायचा राहिला असल्याने पुन्हा झोपडीत लाकडे आणायला गेला. बाहेर येऊन पाहतो तर दिनेशराव आणि रम्याची दोन्ही मित्र मद्यपान करत होते. त्यांची पार्टी रंगली होती. हे असे कसे मला सोडून बसलेत म्हणून रम्याला त्यांचा खूप राग आला. पण तो त्यांच्यापाशी आला की काय बोलायचं ते विसरूनच गेला आणि त्यांच्यात सामील झाला. रम्याही ग्लासला ग्लास लावून पार्टी करू लागला. आता रम्याने सर्वांना जेवण वाढून दिलं. दिनेशराव आणि रम्याचे मित्र जेवणावर तुटून पडली होती. ते अशी काही खात होते की त्यांना कधी मिळाले नव्हते. हातांच्या दोन्ही मुठीने खात होते. दिनेशरावही त्यांच्यात सामील होते. ते त्यांचं अक्राळविक्राळ खाणं, विचित्र बोलणं, वागणं पाहून रम्यालाही त्यांची भीती वाटू लागली होती. त्यांचं जेवण खाताना पाहून त्याला उलटी येऊ लागली होती. त्यातच रम्याचा फोन वाजला. रम्या गुपचूप तिथून उठून बाजूला बोलू लागला. रम्या, मी विक्या बोलतोय. अरे सॉरी यार, आज मला जमणार नाही पार्टीला यायला. अरे दिनेशरावांचा अपघात झालाय. त्यांना घेऊन मी आणि अज्या दवाखान्यात आलो आहोत. माझा फोन घरी असल्याने दुसऱ्या फोनवरून केला. त्यामुळे फोन करायला उशीर झाला. आता रम्याच्या लक्षात आले होते की हे तिघे कोण आहेत ते. ते ऐकूनच रम्याचा फोन खाली पडला. त्याने तिघांकडे बघितले तर तिघे त्याच्याकडे विक्षिप्त बघून हसत होते. तिघेही त्याच्याकडे येत होते. तिघांचे उलटे पाय बघून रम्याची पॅन्ट ओली झाली होती. रम्या तिथून जीव मुठीत घेऊन तेथून त्याने पळ काढला. जी वाट दिसेल तिकडे पळत होता. मागे बघण्याची त्याच्याकडे हिंमतच राहिलेली नव्हती. त्यांचे विक्षिप्त हसण्याचा आवाज त्याच्या कानावर पडत होता. त्याचे विक्षिप्त हसण्याचा आवाज त्याच्या कानावर पडत होता. त्याचा श्वास अडकत होता. छातीतील हृदयाच्या ठोक्यांचा आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचत होता. गावाच्या हद्दीत येऊन तो जोरदार कोसळला. गावाच्या वेशीवर बसणाऱ्या माणसांनी रम्याला ओळखले. त्याला लगेच त्यांच्या घरी घेऊन गेले. घरी गेल्यावरही त्यांच्या प्रकृतीला काही फरक नसल्याने त्याला पुन्हा दवाखान्यात ॲडमिट केले. 3 दिवसांनी त्याला जाग आली तरी तो मधूनच किंचाळत होता, ओरडत होता, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. डॉक्टरांनी त्याला झोप येणारे इंजेक्शन दिले. डॉक्टरांच्या बोलण्यात आलं होतं की त्यांच्या डोक्यावर खूप भयानक परिस्थितीचा परिणाम झाला आहे आणि खरंच त्यांच्या डोक्यावर अमानवीय भुतांबरोबर झालेल्या पार्टीचा खोलवर परिणाम झालेला होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.